नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
देश पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यानं पेटला आहे. सव्वाशे कोटी भारतीयांना बदला हवा आहे. आम्ही शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या सोबत आहे. शहीदांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये मदत व त्यांच्या कुटुंबांचं पुनर्वसन करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तासगावात केली. तासगावात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आपल्या स्टाईलने पाकिस्तानवर फटकेबाजी करत निषेध केला. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमन पाटील यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, हा भारत जुना राहिला नाही तर नवा भारत आहे. आमच्यावर आगळीक केल्यास आम्ही तुम्हाला सोडणार नाही. भिकेचा कटोरा घेऊन फिरणाऱ्या पाकिस्तानला आता कायमचा धडा शिकवण्याची वेळ आली आहे. आम्ही तुमचं बलिदान वाया जाऊ देणार नाही. शहीदांच्या कुटुंबाला आम्ही पन्नास लाख देत कुटुंबांचं संपूर्ण पुनर्वसन करणार असल्याचं सांगितलंय. तासगावच्या या कार्यक्रमानं देशात एकोपा काय असतो हे दाखवून दिलंय. शिवरायांनी आम्हाला स्वराज्य दिलं तर बाबासाहेबांनी देशाची घटना, सर्व जाती धर्माचे झेंडे व मुस्लिम समाजानं वाटलेली वीस हजार फूड पॅकेट्स एक भारत श्रेष्ठ भारत हाच असल्याचं दाखवत इथंच एकोपा नांदत असल्याचं सांगितलेलं आहे. तासगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिल्पाच्या अनावरण प्रसंगी बोलताना सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आपल्या कवितेच्या स्टाईलनं चांगलीच फटकेबाजी केली. पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत त्यांनी आपल्या खास शैलीत पाकिस्तानवर टीकेची झोड उठवली. ते म्हणाले, तासगावात आम्ही आलो आहे आज, कारण आम्हाला उतरायचं आहे पाकिस्तानचा माज. भारत टायगर आहे, पाकिस्तान आहे उंदीर. भ्याड हल्ले करतात का वाटत नाही त्यांना लाज. नरेंद्र मोदी तोडतील पाकिस्तानची इम्रान खान यांचा माज. आता फोडावा लागेल आम्हाला एक दिवस पाकिस्तानचा डोळा आणि पाकिस्तान वरून फिरवावा लागेल गोळा. भारताबरोबर युद्धात पाकिस्तानची जिंकण्याची कुवत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची औलाद आहोत. पाकिस्तानला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हवे आहेत लढणारे मावळे, आम्हाला नको आहेत उडून जाणारे कावळे. आम्ही शिवरायांच्या औलादी असल्याचं सांगत हल्ल्याचा तीव्र निषेध केला. देश सर्व जाती धर्माचा असला, राजकारण काहीही असलं तरी देशासाठी एकच असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तासगाव येथे आज शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांच्या अनावरणासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे आले होते. प्रशासनाने फडणवीस यांचं हेलिकॉप्टर उतरण्यासाठी सुतगिरणीचं हेलिपॅड निश्चित केलं होतं, तर गेहलोत यांचं हेलिकॉप्टर उतरण्यासाठी सैनिकी शाळेचं हेलिपॅड निश्चित केलं होतं. मात्र गेहलोत यांचा दौरा रद्द झाला, त्यामुळे सैनिकी शाळेवरील हेलिपॅड रिकामं राहिलं. तर मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी सर्व शासकीय यंत्रणा, खासदार, आमदार सुतगिरणीच्या हेलिपॅडवर थांबलेलं होतं. दुपारी मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर हेलिपॅडजवळ आलं, मात्र त्या ठिकाणी हेलिकॉप्टरचं लँडिंग झालंच नाही. अचानक हेलिकॉप्टर सैनिकी शाळेच्या हेलिपॅडच्या दिशेनं गेलं आणि कोणाला काही कळायच्या आत मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर सैनिकी शाळेच्या हेलिपॅडवर उतरलं. या प्रकारानं शासकीय यंत्रणेची धावाधाव उडाली.
सगळा शासकीय ताफा सैनिकी शाळेच्या दिशेनं धावला. या प्रकरणात शासकीय यंत्रणेचा नियोजनाचा अभाव दिसून आला. मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरने अनेक वेळा दगा दिल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र आजही तासगावात त्यांचं हेलिकॉप्टर भरकटल्यानं त्यांच्या पाठीमागील शुक्लकाष्ठ संपल्याचं दिसून येत नाही असंच म्हणावं लागेल. जम्मू काश्मीर येथे झालेल्या पुलवामा दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये काँग्रेसतर्फे शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर स्टेशन चौकातील महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला. या मूकरॅलीमध्ये शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे हे देखील सहभागी झाले होते. काँग्रेस भवन येथे हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर काँग्रेस भवन ते स्टेशन चौकपर्यंत मूक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नागरिकांनी सहभाग घेत हल्ल्याचा तीव्र निषेध केला. हा हल्ला केवळ सैन्य दलावर झालेला हल्ला नाही, तर हा हल्ला संपूर्ण देशावर झालेला आहे. कोणी आग होऊन आलं असेल तर आम्ही वनवा होऊन ती आग खाल्ली पाहिजे, अशी छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती आता सैन्य दलानं आखली पाहिजे. या हल्ल्याचा बदला तातडीनं घेतलाच पाहिजे. जगाच्या नकाशावर पाकिस्तान होतं हे सांगायला सुद्धा खूण राहिली नाही पाहिजे, अशी तडक कारवाई केली पाहिजे. राज्यकर्त्यांनी आता नुसतं बोलून श्रद्धांजली न वाहता धडक कारवाई केली पाहिजे आणि तीच खरी श्रद्धांजली शहीद जवानांना असेल, अशी प्रतिक्रिया यावेळी संभाजी भिडे यांनी दिली आहे. या रॅलीमध्ये विशाल पाटील, महापालिकेचे विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, नगरसेवक प्रकाश मुलके, मनोज सरगर, सज्जाद भोकरे, कयूम पटवेगार, अण्णासाहेब कोरे, अमर निंबाळकर, बिपिन कदम, रवी खराडे, अरुण खतीब हे उपस्थित होते. रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांचा मनमानी कारभाराचा फटका दस्तूरखुद्द आमदार सुधीर गाडगीळ यांना बसलाय. गाडगीळ यांनी पल्लवी कारभाराविरोधात मुख्यमंत्र्यांकडे धाव घेत तक्रार करत त्यांची तातडीने निलंबन करण्यात यावे अशी मागणीही केली आहे. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय ते बाह्य रुग्ण विभागाचे ओपीडी बिल्डिंगचे विस्तारीकरण या बांधकामासाठी तेरा कोटी त्र्याण्णव लाख वीस हजार रुपये इतक्या रकमेची प्रशासकीय मान्यता मिळालेली होती. यामध्ये केंद्र शासनाकडून सन दोन हजार अकरा साली अठरा कोटी आठ लाख इतक्या प्रस्तावास मान्यता मिळालेली होती. त्यापैकी केंद्र शासनाचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा व राज्य शासनाचा पंचवीस टक्के, त्यापैकी केंद्र शासनाकडून पहिला हप्ता म्हणून सहा कोटी अडुसष्ट लाख सन दोन हजार अकरा साली प्राप्त झाला होता. तरी सुद्धा त्यावेळच्या सरकारकडून त्या निधीचा वापर करण्यात आला नव्हता. नंतर सन दोन हजार चौदा पंधरा मधील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर डी पी डोणगावकर यांनी त्यावेळचे वैद्यकीय मंत्री विनोदजी तावडे यांना हा निधी खर्च होत नसून शासनास पर परत पाठवण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. त्यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन सदर निधी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या बाह्य रुग्ण विभागाचे ओपीडी बिल्डिंगसाठीच खर्च करण्यात यावा असे आदेश देऊन विनोद तावडे यांच्या हस्ते त्या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. परंतु सध्याच्या अधिष्ठाता पल्लवी सापळे यांनी आज मुख्यमंत्र्यांसह महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच जिल्ह्याचे आमदार यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता त्या ओपीडी बिल्डिंगच्या कौन्सिलचे उद्घाटन करण्यात आलेले आहे.
त्यांनी कोणालाही त्याची माहिती दिलेली नव्हती. सदर ओपीडी बिल्डिंगच्या कोनशिलेचं उद्घाटन करून अधिष्ठाता पल्लवी सापळे यांनी sangli जिल्ह्याचे सिव्हिल हॉस्पिटलच्या ओपीडी बिल्डिंगचं उद्घाटन तासगाव येथे घेऊन जिल्ह्यातील सर्व आमदारांचा अपमान केला असून त्यांना ताबडतोब निलंबित करावं व सादर प्रकरणाची चौकशी करून त्यांची हकालपट्टी करण्याबाबत शासनास आमदार सुधीर गाडगीळ यांनी मागणी केलेली आहे. जम्मू काश्मीरमधील पुलवामा भागात दहशतवाद्यांनी सीआरपीएफच्या जवानांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून या हल्ल्यात चव्वेचाळीस जवानांना वीरमरण आलं. त्या शहीदांना मिरजेत सर्व पक्षांच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं यावेळी दहनही करण्यात आलंय. त्याच पद्धतीनं miraj तालुक्यातील बेडगमध्येही गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. miraj मार्केटमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी आज एकत्र येऊन पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. सर्वपक्षीय कार्यकर्ते यावेळी मार्केटमध्ये एकत्र येऊन भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडीच, पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. miraj तालुक्यातील बेडग येथे पाकिस्तानने केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत संपूर्ण गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलं. सर्वपक्षीय कार्यकर्ते, तरुणाई व ग्रामस्थांनी पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं व भारत माता की जय अशा घोषणा देत गावातून फेरी काढण्यात आली. सायंकाळपर्यंत गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. यावेळी सुजित लकडे, नंदकुमार शिंदे, उदय पाटील, तानाजी चव्हाण, दिलीप बुरसे, विनायक सूर्यवंशी, सचिन गंगधर, विजय पाटील आदी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. केंद्र सरकारने साखरेचे भाव प्रति क्विंटल दोनशे रुपयांनी वाढवलेले आहेत. दोन हजार नऊशे रुपयांवरून एकतीसशे रुपये साखरेचा भाव झाला असल्यानं साखर कारखान्यांना एफआरपी द्यावी लागेल. भाव वाढवून एफआरपी न दिल्यास कारवाईला समोर जावं लागेल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी चर्चा करताना दिला. तासगाव येथे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन एफआरपी न देणाऱ्या कारखान्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. साखर कारखान्यांचा हंगाम सुरू होऊन तीन महिन्यांचा कालावधी पूर्ण झालाय. प्रारंभी सर्व कारखान्यांनी दोन हजार तीनशे रुपयांनी पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलाय. स्वाभिमानी एकरकमी एफआरपी देण्याची मागणी केली होती. त्यानुसार साखर आयुक्तांनी एफआरपी न देणाऱ्या कारखान्यांना जप्तीच्या नोटिसा बजावलेल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील वसंतदादा चालवायला घेतलेल्या दत्त इंडिया, शिराळ्याचा विश्वास आणि कोकरूडचा निनाईदेवी दालमिया शुगरनं एफआरपीच्या फरकाची रक्कम शेतकऱ्यांना दिलेली आहे. राजाराम बापू कारंदवाडीचा सर्वोदय, राजाराम बापूचे वाटेगाव युनिट, नागेवाडी यशवंत, वाळव्याचा हुतात्मा, कुंडलचा क्रांती, वांगीचा सोनहिरा, पारेचा उदगिरी तसेच आरगमधील मोहनराव शिंदे या कारखान्यांनी दोन हजार तीनशे रुपयांचा पहिला हप्ता वर्ग केलाय. या कारखान्यांनी शंभर टक्के एफआरपी दिलेली नाही, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी केंद्र सरकारने साखरेचे भाव वाढवलेत, दोन हजार नऊशे रुपयाऐवजी तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल केलाय. त्यामुळे कारखान्यांनी एफआरपी दिली पाहिजे, न दिल्यास संबंधित कारखान्यांवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात दहशतवादी हल्ल्यात सीआरपीएफचे जवान शहीद झाले. sangli शहर शिवसेनेनं या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध केलाय. शहरातील कॉलेज कॉर्नर येथे पाकिस्तानी झेंड्याचं दहन करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा यावेळी देण्यात आल्यात. दहशतवादी हाफिज सय्यद यांनी पाकिस्तानच्या यावेळी जोरदार निषेध व्यक्त करण्यात आलाय. दहशतवादी हल्ल्यास सडेतोड उत्तर देऊन पाकिस्तान व दहशतवाद्यांचा बिमोड करण्याची मागणी यावेळी शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडत पाकिस्तानच्या झेंड्यांचं दहन केलंय. यावेळी सेनेचा भगवा झेंडा फडकून भारत माता की जय अशा घोषणाही दिल्यात. तसेच शहीद झालेल्या जवानांना शिवसैनिकांनी श्रद्धांजली वाहिली. शिवसेनेचे पदाधिकारी अजिंक्य पाटील, अनिल शेटे, जितेंद्र शहा, विकास सूर्यवंशी, गजानन खरात, अशोक शेठ, केतन कांबळे, अविनाश कांबळे, नितीन काळे, अण्णा कुरवकर, संदीप दिंडे, स्वप्नील पाटील, अनिल कानडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी समन्यायी पाणी वाटपाचा पथदर्शक प्रकल्प मंजूर करण्यात आलाय. मात्र अद्यापही त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. पाण्याअभावी दुष्काळाचा सामना करावा लागत असल्याच्या कारणावरून सांगोल्याच्या शेतकऱ्यांचं सलग चौथ्या दिवशीही पाटबंधारे कार्यालयासमोर आंदोलन सुरूच राहिले. तत्कालीन आघाडी सरकारच्या कालावधीत टेंभूच्या पाण्यासाठी अनेक आंदोलनं करण्यात आली. त्यानंतर आटपाडी, तासगाव आणि सांगोला तालुक्यातील प्रत्येक गावाला किमान पाणी मिळावं यासाठी निर्णय घेण्यात आला. तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळ परिस्थिती असल्यानं शेतीला पाणी देण्यासाठी समन्वयी पाणी वाटपाचा दोन हजार पाच मध्ये पथदर्शक प्रकल्प मंजूर करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळा मध्ये पथदर्शक प्रकल्पाच्या फेराखणीला मान्यता देण्याचे आदेश दिलेत. बंद पाईपलाईनद्वारे सर्व गावांना पाणी देण्यासाठी आटपाडी तालुक्याप्रमाणे सांगोला तालुक्याची फेराखणी करावी, त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद अर्थसंकल्पात करून कामं सुरू करण्याचे आदेश दिले होते. पाणी वाटप पथदर्शक प्रकल्पाचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. त्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर असून दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. पाणी वाटपाबाबत निर्णय झाल्याशिवाय आंदोलन मागं घेतलं जाणार नसल्याचा इशारा देत सलग चौथ्या दिवशी आंदोलन सुरूच राहिलं.